माझ्या राजकीय जीवनामधलं एकच जोडेमारा आंदोलन बघितलं होतं, ते म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांवर ज्यावेळी एका काँग्रेसच्या नेत्यानं टीका केली त्यावेळी वंदनीय बाळासाहेबांनी स्वतःचा जोडा काढून त्या काँग्रेसच्या नेत्याला मारलेला होता. हे खरं जोडेमारो आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा वंदनीय बाळासाहेबांनी त्यांच्या विचाराचा नेण्याचा प्रयत्न केला. वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा वारसा मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदेसाहेब पुढे घेऊन जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधली जी दुर्घटना घडली मालवणला, त्याच्या बाबतीमध्ये राजकारण करण्यापेक्षा त्या आजूबाजूच्या परिसराच्या सुशोभीकरणाचं काम हे उबाठाच्याच पदाधिकाऱ्याकडे होतं, हे लपवण्यासाठी ही सगळी आंदोलनं सुरू आहेत. माझी तर विनंती आहे गृह विभागाला की या आजूबाजूच्या परिसराच्या कामामुळेच तर हा पुतळा किंवा पुतळ्याची दुर्घटना घडली नाही ना, हे देखील तपास करणं गरजेचं आहे. कारण स्वतःहून उबाठाच्या पदाधिकाऱ्यांनी सुशोभीकरण करणारे, म्हणजे त्या पुतळ्याच्या आजूबाजूचं सुशोभीकरण करणारे हे उबाठाचेच पदाधिकारी होते, काल त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळं फाउंडेशन मारताना असेल किंवा ते सुशोभीकरण करताना असेल, जर चबुतरा डळमळीत झाला असेल किंवा पुतळ्याचा काही भाग हलला असेल तर त्याची देखील चौकशी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ज्या उबाठाच्या कार्यकर्त्यांनी त्या पुतळ्याच्या सौंदर्यीकरणाचं काम घेतलं होतं त्यांच्या देखील कामाचा तपास झाला पाहिजे. आणि निलेश राणे जे भाजपाचे नेते आहेत त्यांनी देखील काही शंका व्यक्त केलेल्या आहेत, त्याचा देखील तपास झाला पाहिजे.